Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा निकाल लांबला. महिन्याभरानंतर पंचवीस फेब्रुवारीला होणार अंतिम सुनावणी. आधीची स्थगिती उठवल्यावर होणार निवडणुका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षणाचे काय हे प्रकरण सध्या सर्वोच्च न्यायालयाच्या पटलावर आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी यावर कामकाज होऊन सर्वोच्च न्यायालयाने आता पंचवीस फेब्रुवारी ही तारीख सुनावणीसाठी दिली आहे. दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेत या दिवशी न्यायालयाने आधीची स्थगिती उठवल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाबाबत महाराष्ट्र शासनाच्या विरोधात धुळ्यातून ॲडव्होकेट राहुल रमेश वाघ यांनी तीन वर्षांपूर्वी याचिका दाखल केली आहे. यापूर्वी त्यांच्या याचिकेवर कामकाज होऊन न्यायालयाने निवडणुकांना स्थगिती दिली आहे. त्यामुळे राज्यातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. मुदत संपल्यावर या संस्थांवर प्रशासक कार्यरत आहेत. मागील वर्षी डिसेंबर महिन्यात धुळे महापालिकेची मुदत संपली. यामुळे प्रशासक म्हणून आयुक्त काम पाहत आहेत, तर पाठोपाठ जिल्हा परिषदेचाही कालावधी संपुष्टात आल्याने मुख्य कार्यकारी अधिकारी यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भातील याचिकाकर्ते आणि सरकार दोन्हीही स्थगिती उठवण्यास सकारात्मक असल्याने दोघांच्या वकिलांनी न्यायालयाकडून वेळ मागून घेतला. पंचवीस फेब्रुवारीची सुनावणी अग्रक्रमाने घेण्याचेही न्यायालयाने मान्य केले. यामुळे स्थगिती उठल्यास एप्रिल मे महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.